हे गबा साहेब, गबा साहेब, लय अतिशहाणपणा करायचं नाही कोणी. अरे खोटे नाटे आरोप करतात परत, तुम्हाला माहिती आहे की लय गेलेले ते लोक, ते खानदानी सारखं वागत नाही ते, यांच्या जीवावर नाही खोटे आरोप करतात. त्याच्यामुळे तुम्ही काय लोट घ्यायचा नाही, गप्पा एका जागेवर. हे खोटारडे नाटारडे आरोप करणार लोक. कुठे बाबा, कोणता डॉक्टर आहे? ये रे बाबा इकडं, ये रे बाबा.
डॉक्टर कोणी जाय रे तो?
तुम्ही मला मशीन लावलं, त्यावेळेस त्यात हवा भरली नाही, तर तुम्ही काय सांगितलं? हे योग्य नाही, दुसरं घ्या. म्हणले का नाही? म्हणले का नाही? अरे तुम्ही म्हणलं तर त्यांच्याकडे काय बघता? म्हणले का नाही? अरे बाबा साधा प्रश्न आहे. तुम्ही जर देव आहे, डॉक्टर कोण आहे? देव आहे, बरोबर ना? तर देवाने खोटं का बोलायचं? तुम्ही ते मला बसविलं, बसविल्याच्या नंतर त्याला चिरकळी वरून, तुमच्या भाषेत काही म्हणत असेल त्यांना, आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणते, ती अशी दाबून बसली तुम्ही, अशी हे गपारे माकडा हो, अशी दाबून बसली तुम्ही, त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना, कारण तुम्हाला तिथं बीपी दाखवे ना ते तुमच्या मशीनवर, का इथं व्यवस्थित पॅक झालं नाही ते म्हणून. मग तुम्ही म्हणले दुसरं आणावं लागत.
डॉक्टरांना पैसे पाहिजेत.
अरे बाबा मशीन चालूच आहे ना, मी बी म्हणतो ना आई, पण इथं ते हवा भरली हे बसाना तर निष्ठायला लागलं, तर त्यावेळेस ते मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरं आणावं लागेल. तर नाही नाही, अरे मी म्हणतो ना मशीन चालू आहे, तुम्ही जे इथं बसवलं पट्टा, त्या पट्ट्याला असं खोचलेलं होतं, इकडून दोनदा हवा भरली तुम्ही, दोनदा पॅक केलं त्या मॅडमने, दोनदा पॅक केलं तरी ते निघलं. मग इकडं रिझल्ट दाखवेना ना किती बीपी आहे,
बरोबर आहे, लोच दाखवा.
तेच सांगतो ना मी सुद्धा.
डॉक्टर आहेत पाटील आमचे.
मग ते तुम्ही म्हणले दुसरा आणा, मी म्हणलो दुसरा आणा, मी शब्द काढला, मी शब्द काढला का? मग मीडियावर कसं काय म्हणलं तुम्ही याला? मी म्हणलं दुसरा आणा, दुसरा पाहिजे. मी म्हणलोच नाही, तुम्ही उलट आमचं घेतलं, आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला, तुम्ही तुमचा उद्योग बघा, बस एवढंच भांडण आहे आता तुमचं आमचं काही नाही दुसरं झालं, ओके, तेवढंच भांडण आहे आमचं, खरं खोटं केलं याच्या समोर, बाकी काय नाही.
तुम्हाला आता सांगितलं नाही, हे लोक खोटारडे, हे धडचा मार करते. काल बघितलं ना, नाही पोरांनी काही करून आमचं आमकं आमकं केलं म्हणजे लगेच बातम्या.
बरोबर आहे.
त्याच्या आधी हेच पोरं होते, हेच चॅनल होले आहेत. असं असतं हे. हे गिरू शकतात खालच्या स्टेप पर्यंत. आणि याचा फटका ह्या डॉक्टरांचा, ह्या साध्या डॉक्टरचा फटका मेन डॉक्टरला बसतो, तसंच खालच्या पत्रकाराचा फटका संपादकाला आणि चॅनलला बसतो. असं असतंय. त्यामुळे आपण जरा हुशार वागायला शिका ना. मी कसं एका दिवसात हुशार वागायला शिकलो, त्या लगेच बोलायचं नाही. हे काय हे म्हणू शकतात काही पण, अमुक अमुक झालं. सावध व्हा, सावध व्हा पोरावं, बोलू नका कुणाला.